पकडा, तुम्हाला कुठे जायचं तिकडे जा आणि GR घेऊन या.
बस एवढं.
बस, संपला विषय. याच्या व्यतिरिक्त काहीच होणार नाही. आमच्या संग बोलू पण नका, काय नका. तुम्ही रातोरात काही करा. तुम्हाला त्या बाळाची क्यू येत असेल ना साहेब, तुम्ही GR घेऊन येशाल. नसेल तर तुम्हाला तालुका संपवायचा आहे, बस. बाकी काय नाही करायचं वन
बाकी काय नाही तुमच्यात. फक्त तोंड पुसायची आणि निघून जायचं. बाकी दुसरं काय उरलं नाही तुमच्या आता.
तुम्हाला जो वेळ हवा होता तो याआधी भरपूर दिला.
भरपूर दिला, भरपूर.
आता काही गरज नाहीये मला असं वाटतंय. बस बस बस.
साहेब, 8 महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं, 8 महिन्यापूर्वी का आमच्या तालुक्यातल्या महिलांचे कुंकू पुसू नका, खूप जीव गेले तालुक्यातले साहेब.
डेथवर डेथ, डेथवर
तेव्हा तुम्हाला आमच्या हात जोडून विनंती आहे, तुम्ही त्वरित गाडी पकडा. रातोरात GR निघू शकतो, नाही निघाला तर दुसऱ्या दिवशी निघतो. तुम्ही जसं AIचं आम्हाला सांगताय ना, तसं आता पण एवढ्या सुविधा निघाला तर डेड बॉडी 15 दिवस आपण त्या गाडीत व्यवस्थित ठेवू शकतो. त्या बाळाचं बिलकुलही हाल होणार नाही. का त्या बाळाला जर खरंच श्रद्धांजली द्यायची असेल, तुम्ही GR घेऊन यायचं, नाही तर तुम्ही गुन्हा दाखल तुमच्यावर करून घ्या. हे माझ्यामुळे या बाळाचा जीव गेलाय. संपलं. हे दोनच पर्याय आहेत. काय करायचं तुम्ही ठरवा. आणि साहेब, आमच्या समाजाची, आमच्या गावची एकी झालेली आहे. तुम्ही बाळाला निशान दमदाटी करून त्याच्या पाठी मग आमचे शव तुम्हाला उचलायला लागतील, ध्यानात राहू दे साहेब. कारण की आम्ही पाहिलंय, तो आक्रोश पाहिला, त्या माऊलीचा आक्रोश. माझं बाळ अभ्यास करत होतं, आदिवासी समाज असताना सुद्धा अभ्यास करत असताना पोरग गेलंय साहेब.
त्याला शेवटचा घास सुद्धा त्या बाईला देता नाही आला त्याच्या
हो, हे बघा, अजून पेनचं रगत सुद्धा आहे इथं.
मग
पेन सकाळी या इकडे.
हा, त्याला भूक लागली होती, ती स्वयंपाक करीत होती, बिचारा अभ्यास करीत होता, त्याला शेवटचा घास सुद्धा त्या माऊलीला घालता नाही आला.
तुमच्या साहेबांनी तुम्हाला आदेश दिले असते ना आम्हाला उचलायचं, आम्हाला 100% उचलून घेऊन जा, आम्हाला आतमध्ये जेलमध्ये टाका, पण बाळाला तुम्हाला हात लावून नाही देणार. नाही तर बाळ तसं आमचं आहे तसं आणून द्या, संपला विषय. आणि कोणी मंत्री किंवा कोणी साहेब आमच्या दबाव आणत ना, त्याचं बाळ आमच्या माऊलीला द्या, तरच त्या बाळाला उचला, नाही तर उचलू नका.
नाही तर एक दिवस तुमची फॅमिली घेऊन इथं थांबा दोघ जण.
आमचं अंत नका बघू साहेब. तालुक्यात आम्ही खूप भोगले. तुमच्या साहेबांनी आम्हाला येऊन सांगितलं, उन्हाच्या मे महिन्याच्या तळतळामध्ये आम्ही टाकीवर बसलो होतो बिबट्याच्या विरोधात. तुमचे साहेब आल्यानंतर आम्हाला म्हणले होते, स्टंट करता, हा तुम्हाला दाखवतो काय स्टंट असतं, आमचं लिकरू गेले. हा स्टंट आहे? हा स्टंट आहे का? काय तुम्ही ते AIच्या कॅमेरे सांगतो. मी AIचे कॅमेरे 12 वर्षापूर्वी बसवलेत. माझा कॅमेऱ्याची शूटिंग आहे माझ्याकडं. त्याचा अलार्म वाजला तरी बिबट्या घाबरला नाही, फक्त असा बघतो आणि परत अटॅक करतोय. काय तुम्ही करणार आहे? हे पर्याय आहेत. तेव्हा तुम्ही पर्याय आता किती काढले तर तुमच्या पर्यायाच्या पुढं तालुका गेलेला आहे. तेव्हा तुमचे पर्याय संपलेत. कॅमेरे लावून ड्रोन मध्ये काय दिसत साहेब? काय ड्रोन मला सांगा थोडं, सांगताय बिबट्या कसा सापडतो त्याच्यात? हा.
रोज आडवा येतो रोज. स्कूटी मोटरसायकल जायचं नाही, जायचं ज्याने त्याच्याने चार चाकीत जायचं. इतकी सेफ्टी आता बाळगावा लागत बाहेर पडायचं म्हणल्यावर.
गावकऱ्यांना माझी विनंती आहे, डोके साहेब, हो, त्यांच्या संग बोलण्यात वेळ वाया घालवणार साहेब, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
हा, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
आम्हाला ते आईचं, ते बाळाचं पाहू द्या.
जाऊ.
बस, याच्या पुढे कोणी बोलू नका, विनंती.
बोलूही नका आणि विषय काढूही नका.
डोके साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? मी बोललो ते योग्य का अयोग्य?
नाही, योग्य आहे, योग्य आहे.
हा, आम्ही आता गाडी बोलवतोय, त्या मंडलिकला फोन करू आपण, बाळाला व्यवस्थित सुखरूप ठेवू, त्या ताईला ऍडमिट करू. यांना आपल्याला आपण नाही छळ करत. आमचा GR आमच्या हातात द्या. जुन्नर तालुका बिबट मुक्त.
जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत बाळाची कोणतीही प्रोसेस तुम्हाला करून दिली जाणार नाही.
प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणी. साहेब, तुम्ही नसबंदीचा आम्हाला सांगताय. नसबंदीचा अभ्यास मी केला, मी मागणी केली ते 8 महिन्यापूर्वी. फक्त 5 बिबट्या नसबंदीची ते भेटणारी परमिशन. ते शिवाय ते जर ओके सक्सेस झालं तरच पुढल्याला. तुम्ही प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीत आणत नाही तोपर्यंत नसबंदी सुद्धा करणार नाही, हे तुम्हाला माहित असेल तर मी सांगतो. वाणी साहेब, खरे खोटे? प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीत आणा, कागद घेऊन या. महाराष्ट्रातील बिबट्या प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीत आला, आपण तुम्ही म्हणशान त्या तालुका ऐकायला तयार आहे. संपला विषय.
आम्हाला बिबटेच नको.
तेव्हा ते एवढा साहेबांना
श्रेणी कशी बदलू शकतो, काय प्रोव्हिजन नेमकी?
नाही, ते शेड्यूलचं म्हणताय ना?
हो, शेड्यूल, शेड्यूल, श्रेणी म्हणजे शेड्यूल.
सध्या लेपर्ड जो आहे तो शेड्यूल 1 मध्ये आहे.
येस.
तो शेड्यूल 2 मध्ये आणण्याचं ते म्हणताय.
त्याच्यामुळे काय होईल साहेब, सांगा आम्हाला समजून.
नाही, तर त्याच्यामुळं शेड्यूल 1चे नियमावली वेगळी आहे, शेड्यूल 2 ची नियमावली वेगळी आहे.
शेड्यूल 1 मध्ये असल्यानंतर आपण त्याला काहीच करू शकत नाही, नसबंदी सुद्धा करू शकत नाही. हे उडाउडीचं उत्तर आहे नसबंदी करणं. शेड्यूल 2 मध्ये असल्यानंतर आपण जसं एखाद्या कुत्र्याची नसबंदी करतो तसं याची पण लिगली आपण नसबंदी कुठेही करू शकतो, हे परमिशन भेटेल. डॉक्टर साहेब या.
या त्या साईड.
नाही, मला नाही, बाकी नाही बोलायचं मला. साहेब, आरोपी कोण आहे या मृत्यूमध्ये? आरोपी कोण आहे?
वन खातं.
मी साहेबांना विचारतो, साहेब, आरोपी कोण आहे? क्लास 1 ऑफिसर ते. साहेब, आरोपी कोण आहे याच्यामध्ये? माझा आदिवासी ठाकर समाजाचा मुलगा आरोपी आहे का बिबट्या आरोपी आहे? कारण आतापर्यंत ही या महिनाभरातली ठाकर समाजाशी घडलेली चौथी घटना आहे. जर आमचा आदिवासी समाज जर आरोपी असेल तर आम्हाला जेलमध्ये टाका आणि याला दुसरा कोण जर आरोपी असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होणे ही ठाकर समाजाची भूमिका आहे. इतर समाजाची तीच भूमिका आहे. तर सर्वसामान्य आहे. ठाकर समाज हा जंगलाच्या जवळ राहतो. एखादा कोयता जर घेऊन गेला तरी तुमच्या अधिकारी पकडतात. आता तुमच्या शेड्यूल 1 मधल्या प्राण्याने आमचा माणूस मारला, याला आरोप कोणाला द्यायचे, फाशी कोणाला द्यायची आम्हाला सांगा. 105चा कोण झालाय जुना 302चा, मग त्याला फाशी शिक्षा कोणाला द्यायची? आमच्या माणूस मेलायच म्हणजे मनुष्यवध झालेला आहे, फाशी शिक्षा कोणाला द्यायची? बिबट्याला द्यायची का अधिकाऱ्याला द्यायची?
ते सर्वसामान्य द्यायला बसले.
नाही नाही, आपण फक्त साहेबांकडनं उत्तर आपलं हवं.
साहेबांचं उत्तर पाहिजे.
कारण याच्या आधी पण आधी क्लास 1 ऑफिसर येऊन गेलो, त्यांच्याकडे उत्तर नाही भेटलं मला. तुम्ही नवीन तरुण आहात, तुमच्याकडे आम्हाला उत्तर पाहिजे. याला आरोपी कोण आहे सांगा फक्त. आम्ही आरोपी असेल तर आम्हाला सगळ्या ठाकर समाजाला तुम्ही घेऊन चला, आम्हाला सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये टाका आणि फाशी द्या आम्हाला. काही काय उपयोग आहे तुमच्या आईकडे पाहतो. 70-80 वर्षाची म्हातारी मेली, 20-22 वर्षात तरुण पोरगे मेलं, आता ही काय 5-7 वर्ष काय जगून काय उपयोग आमचा? जर आरोपी आम्हाला भेटत नसेल तर उपयोग काय जगून आम्हाला?
माझा स्पष्टपणे आरोप आहे की या ठिकाणी जुन्नरमध्ये जे काही वन खातं आहे, त्या खात्यातला प्रत्येक अधिकारी व्यक्ती हा जबाबदार आहे. त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, कारण त्यांनी त्या जबाबदारी त्यांनी पूर्णपणे, आपण म्हणू बा वर्षात एखादी घटना घडू शकते, पण महिन्यातून चार चार घटना घडते, याचा अर्थ you are not, म्हणजे your office is not competent to handle this situation. जर माझं चुकलं साहेब, मला सांगा, माझ्या गुन्हा दाखल करा. But we need answer. फक्त आम्हाला मुलामा नको आहे. मुलामा आतापर्यंत मागच्या वर्षी पण वीट भट्टी आमचंच पोरगं मेलं, त्यावेळेस पण पैसा काय नाही साहेब, पैसा सगळ्यांना भेटतो. आता आम्ही समाजाच्या वतीने 10-12 लाख रुपये होतो, आम्ही करतोय कुटुंबाला 10-12 लाख रुपये, पण जो आरोपी आहे त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. तुमची भूमिका काय सांगा मला. आणि if you are competent, then give your answer. If you are not competent, then you should not stay on that chair. This is your moral responsibility and we need concrete answer. गेल्या 4-5 वर्षापासून we are just listening नसबंदी, नसबंदी, Schedule 1, some politician coming, making some drama, going the Pinjra, all this cage, this is just nonsense. We need concrete answer. And for that reason, we want who is culprit for this case. जर आम्हाला भेटत नसेल तर this is a, आईकडे पहा तुम्ही, त्या आई वडिलांकडे पहा, काय काय त्यांची मानसिकता आहे. आणि दरवेळेस जर तुम्ही फक्त बिबट्या बिबट्या करता तर बिबट्या नाही तर वन खाते या ठिकाणी आरोपी आहे असं मला वाटतं.
करावं लागेल, साहेब सांगतील ना. साहेब, मग आपल्याला पुढं कसं हे करायचं सांगून टाका, म्हणजे आपल्याला निर्णय घ्यायला म्हणजे परत चर्चा नको, काहीच
नाही, नाही, इथे निर्णय घेणार मी कोण आहे? आपण सर्वसामान्य जुन्नर तालुक्यातील जुन्नर
नाही, नाही. आपल्याला निर्णय घ्यायचा. त्यांचा काय निर्णय तर ते विचारा त्यांना.
जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनता जो निर्णय घेतो निर्णय.
हो, त्यांना विचारा त्यांचं काय म्हणणं आहे.
विचारलेल्या प्रश्नांचं एकही उत्तर भेटलेलं नाही.
उत्तर आहे का? 2 तास झाले, ते फक्त मौन पाळून आहेत.
हा, बस, एकही उत्तर भेटलेलं नाही.
This is जगण्या मरण्याचा संघर्ष आहे आणि हे जर तुम्ही करू शकत नसेल तर गेल्या 5-7 वर्षापासून का तुम्ही त्या खुर्चीवर आता खुर्ची रिकामी करा. नाही तर आम्हाला सांगा, आम्ही मारतो बिबटे.
आपण मारल्यावर लगेच त्यांचे पेन चालतील.
हा.
साहेब, बोला ना तुम्ही.
याच्यामध्ये जो कारणीभूत बिबट आहे सध्याचा, याला आता कॅमेरेज आणि आपण पिंजरे लावलेले आहेत. त्यांना मी सांगितले आता की जवळपास आता त्यांनी चार लावलेत, अजून सहा लावतील, 10 पिंजरे या पूर्ण एरियामध्ये लावल्यानंतर तो बिबट खूप जास्त लांब गेलेला नसणार आहे, तो याच ठिकाणी जवळपास असेल. आपण थोडंसं शांतता बाळगली तर तो बिबट आपल्या त्या पिंजऱ्यामध्ये येण्याची
काय ठेवलं काय त्याच्यात?
थांबा ना.
नाही, नाही, आता जो कारणीभूत बिबट आहे त्याला पकडणं तर आवश्यक आहे आपल्याला. आणि जसं आपण रेस्क्यू करतो त्या पद्धतीने आपण त्याला पकडून आणि याला पकडण्यासाठी सुद्धा PCCF wild life नागपूरची परमिशन लागते आम्हाला. पण तरीसुद्धा इमर्जन्सी असेल तर आम्ही पिंजरा वगैरे लावून देतो, परमिशन घेत राहतो, म्हणजे सरांशी बोलून वगैरे. उद्या सकाळी तो प्रस्ताव जाईल आणि परमिशनसुद्धा उद्या लगेच तासाभरात सरांनी देऊन देतात. ही सगळी प्रोसेस होईल, पण मीनवाईल आपण न थांबता या सगळ्या प्रोसेस आपण करू आणि या ठिकाणी परत बिबट राहणार नाही जवळपास, याची सुद्धा आम्ही खात्री बाळगू.
तुम्ही प्रस्ताव आज कधी पाठवणार?
आज आत्ता पाठवतो.
आत्ता पाठवणार.
आत्ता पाठवतो.
वन विभाग रात्रीचं पण असतं ना, ऑफिस चालू होतं, बंद असतं रात्री? ऑन ड्युटी 24 तास आहे ना?
साध्या कागदावरती सुद्धा.
नाही, नाही, माझं म्हणणं काय, प्रश्नाचं उत्तर काय ते ऐका. प्रस्ताव आता तुम्ही पाठवणार ना, एक तासात तुम्हाला देणार ना?
अर्धा तासात होऊन जाईल.
हा, मग आता पाठवा की, काय प्रॉब्लेम?
आत्ताच पाठवतो.
मग तुम्हाला काय प्रस्ताव काय?
लगेच पाठवतो. प्रस्तावामध्ये काही नाही, प्रस्तावामध्ये अशी
नाही, प्रस्ताव काय प्रस्ताव?
प्रस्ताव असा आहे.
हे ऐका रे, 2 मिनिटं ऐका.
नाही, प्रस्ताव फक्त आजच्या घटनेचा विषय राहील त्याच्यामध्ये. आज या गावाच्या म्हणजे या गावामध्ये म्हणजे जो मृत्यू झाला त्याला कारणीभूत जो बिबट आहे त्याला आयडेंटिफाय करून त्याला पकडण्याबाबतचा प्रस्ताव राहील आणि तो प्रस्ताव आपण त्यांना पाठवल्यानंतर त्यांची परमिशन लगेच मिळते मला.
पकडायची परमिशन तुम्ही तिकडून घेणार का?
पकडण्याची परमिशन.
आमचा माणूस जिवंत करा.
नाही, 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 2 मिनिटं थांबा.
पण त्यांच्याकडूनच घ्या.
पकडायची परमिशन तिकडून घेणार तुम्ही, तोपर्यंत असंच सोडणार का त्याला?
नाही, नाही, आपण
नाही, नाही, तुम्ही परवानगी कायची मागताय साहेब? परवानगी मागताय कायची? पकडायची.
जे बोलले त्याचं उत्तर घे.
पकडायची परवानगी.
अहो, त्याला आम्ही देतो ना सकाळचं.
अहो, तो दुसरा दुसरा मुर्दा पाडीन तिकडे, तोपर्यंत तुम्ही परवानगी मागणार का?
परवानगी तुम्ही घेता बोलता तुम्ही.
नाही, नाही, मी तुम्हाला मगाशी सुद्धा प्रश्न विचारला होता का तुम्ही म्हणता 50 मग ही बिबटी येतात कुठून?
तो पण प्रश्न दिला नाही तुम्ही.
कुठून येतात ते?
डॉक्टर साहेब, सायमल्टेनियसली ते एकदम योग्य पटरीवर चाललेत, आपण चुकीचं चाललंय. आपला निर्णय त्यांना सांगून टाका, त्यांना त्यांना काय करायचं ते करू.
तुम्ही पकडले का फोटो काढता, पेपरला देता, सोडलेल्याचं कुठे?
सोडलेलं कुठे सोडलं?
ते सोडलेल्याची तुम्ही तिकडनं परमिशन घेता का?
हे प्रश्न विचारून झाले त्यांना.
कुठे सोडायचे विचारता का?
हे विचारून झालेत प्रश्न सगळे. काय त्याच्यात तुम्हाला महत्वाची गोष्ट भेटणार नाही.
डॉक्टर साहेबांनी जो प्रश्न विचारलाय त्याला तुम्ही काहीच उत्तर नाही दिलं, त्याचं उत्तर द्या.
हा, बस.
द्या आणि
चुकी कुणाची आहे आणि काय करायचं, गुन्हा दाखल कोणागाव करायचा आहे, आमच्यावर करायचा आहे का तुमच्यावर करायचा आहे?
करायचंय त्याचं फक्त उत्तर द्या.
एवढाच विषय फक्त, बरोबर ना डॉक्टर साहेब?
बरोबर. त्या माऊलीचा तरी टाहो कानावर येऊ दे साहेब तुमच्या.
डॉक्टर साहेब, आता फक्त ह्यांचं काय म्हणणं माहिती का, ह्यांची प्रोसेस घेणार ते.
तिकडून परवानगी घेणार, एक तासात नाही 15 मिनिटात घेतील. त्यांना फक्त बिबट्या पकडायचा राहायचा. पण जो आपला मेन मुद्दा आहे, मेन प्रश्न आहे, जो आपला जी समस्या आहे ती आहे तिथंच आहे परत जागेवर.
तो कुठे आहे? हा, तो तिथंच आहे.
ती तिथंच आहे परत परत उद्या धरणार आहे, परत यांची process तीच होणार आहे.
आपणच बोलू नका आता. आपण कुणीच बोलू नका. साहेबांनाच बोलू दे, काहीच बोलू नका.
काय होणार?
साहेबांचं हा, बंद करून टाका.
बंद करून टाका, चला.
आपण बोलू नका यांच्याबरोबर बोलू नका आता.
काय होणार आहे?
त्यांना नसन आपण आपल्या मताची ठाम राहा.
त्यांच्याकडे आपल्या प्रश्नांची सर्वसामान्यांची उत्तरं नाहीयेत. त्यांच्या शांततेत आहे. मागाच्या दोन जाडून येते.
घ्या. त्यांना त्या
फक्त त्यांना तेवढा बिबट पकडायचा आहे.
आपलं आपलं काम
तो माणिकडोहला नेऊन ठेवायचा आहे. माणिकडोहाचा फक्त 50चीच कॅपॅसिटी आहे. बाकीच्या आहेत ते किती आहे, बाकीच्या आपल्या तालुक्यात किती आहेत, याचं काहीच नाही.
बोलूच नका.
त्यांच्याशी बोलण्यात काय म्हणताय?
म्हणून मी मागे गेले.
साहेब, काय होईल? डॉक्टर साहेबांनी विचारलं, गुन्हा घेता तुमच्या अंगावर तुम्ही?
जसं आपण म्हटले तसं जो कारणीभूत बिबट आहे त्याला आपण
बिबट्या गुन्हा कुठे
नाही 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 नाही, या घटनेला कारणीभूत कोण आहे?
Who is a governing and who is a parent of that बिबट्या?
येस.
लेपर्डचा पॅरेंट कोण आहे? पालक कोण आहे? Who is parent कोण? त्या बिबट्याचा पालक कोण आहे?
पालक तो कोणी स्वीकारलं? फॉरेस्ट खात्यातले.
जर माझं पोरग अज्ञानी असेल, 18 वर्षाचं खालचं, माझ्या पोराने गाडी चालवली आणि गाडी चालवल्यावरती काही झालं बाबा, तर गुन्हा कोणा दाखल होतो? माझ्या पोरावर होईल का माझ्यावर होईल? ऑब्विसली.
पालक तुम्ही आहात, गुन्हा तुमच्यावर घ्या. चला, पुढली प्रोसिजर करा.
फॉरेस्ट ऑफिसरवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही पार्थिवाची पुढील आमच्या समाज व्यवस्थेनुसार आम्ही करणार नाही. ते आमची रूढी परंपरा आहे, करणार नाही. आणि जर त्यांच्या गुन्हा दाखल नसेल तर आमच्या सर्वांनी गुन्हा दाखल करा, कारण या मृत्यूसाठी कोणतरी जबाबदार आहे.